सभापती महोदय,
चर्चा एकत्र करूया, पण मग ते चर्चा आता त्यांनी मांडल्याशिवाय, मोशन पाठी घेतल्याशिवाय पुढे चर्चाच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना मांडू दे, त्याच्यानंतर परत तुम्हाला उभं राहायला लागेल, परत त्यांना बोलायला लागेल. असं आहे.
काय करायचं, काय करायचं?
विरोधी पक्षनेते तुम्हाला मांडा आणि मोशन पाठीचं घ्या.
मी तसा
काय? हां
या बिलचं मी स्वागत करतो. मोशन मी वापस घेतो, परंतु काही सुधारणा आमच्या याच्यामध्ये आहे.
हो, बोला बोला.
बोलू का
हो बोला ना, सांगितलं मी बोला म्हणून.
सभापती महोदय? नाही, ते दोन्ही एकत्र आणणार होते म्हणून राईट तर आहेच. सभापती महोदय, हे जे विधेयक आणलेलं आहे माननीय आदिवासी मंत्री महोदयांनी, अनुसूचित जमातीच्या हिताचे संरक्षण व रक्षण करण्याच्या हेतूनं अशा पद्धतीनं हे विधेयक आणलेलं आहे.
आज आठवं काय आहे? आठवं विधेयक कुठे? विधेयकाचा मॅटर वेगळं आहे का सेम आहे? आठवं दाखवा ना.
परंतु दररोजचे सगळे वर्तमानपत्र, चॅनल्स सगळं बघितलं तर दररोज आदिवासी बांधवावर सगळं असूनही, आपण मंत्री असूनही उईके साहेब अनेक पद्धतीनं, नाही त्यांच्यावर व्यक्तिगत नाही बोलत मी, पण विभाग विषय जर बोलायचा तर आदिवासीवर दररोज वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय या राज्यात चालू आहे. त्यांनी सांगितलं की लगेच हे आयोग झाला की लगेच आदिवासी बांधवांच्या लगेच जीवनात फार परिणाम होईल, एकदम परिवर्तन होईल आणि 4 कोटी 20 लाख रुपये पण काढले तुमच्या खात्याचे किती ते जरा एकदा बघा. वेगवेगळ्या योजनेसाठी तुमच्या खात्यातून किती काढले.
हे शब्दशः सारखं दिसतंय बिल, फक्त इकडे जमाती आहे आणि इकडे जाती आहे.
खरं तर अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, तुमचा आदिवासी विभाग, यांचा सामाजिक न्याय विभाग, या खात्यातून काढले किती?
तर मग त्यांना मांडायला सांगून परत भाषण करून भाषणं एकत्र घ्यायची का काय करायचं?
कारण खरं तर अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, या खात्याचा निधी कोणी नाही भेटलं की या खात्याचा निधी काढा आणि दुसऱ्या खात्याला वर्ग करा, असं सातत्यानं चालू आहे. आणि म्हणून शिरसाट साहेब पण अनुसूचित जातीच्या याच्यावर पण एकत्र घ्या. एकत्र काही नाही, मुद्दे सारखेच आहे, फक्त एक दोन ओळीत बदल या पूर्ण विधेयकामध्ये पूर्ण वाचलंय, फार काही त्याच्यात बदल नाही, फक्त काही संरचनेमध्ये एका ठिकाणी एक छोटासा मुद्दा आहे. पण मला असं वाटतं हे दोन्ही विभागामध्ये आताची जर राज्य सरकारची स्थिती बघितली तर असा आयोग येऊन काय करेल हा एक प्रश्न आहे. आता महिला आयोग आपल्याकडं, सभापती महोदय, आपण या आयोगाच्या मागच्या काळात काही बैठका घेतल्या.
अनेक आयोग आहे, अल्पसंख्याक आयोग आहे या राज्यामध्ये, महिला आयोग आहे या राज्यामध्ये. आता आपण अनुसूचित जमातीचा आणि अनुसूचित जातीचा आयोग स्थापन करतोय. पण असं होत असताना खरोखर या समाज घटकाच्या जीवनामध्ये काही परिवर्तन होणार आहे का, याचे उद्देश वगैरे सांगितले माननीय मंत्री महोदयांनी. याच्यात माझ्या मंत्री महोदय काही सुधारणा आहे की याच्यात सगळ्यात पहिले तुमचं जे प्रकरण 2 मध्ये ग आहे ना, तिथं सहसचिवच्या ऐवजी किमान सचिव असला पाहिजे, असं माझं सजेशन आहे. कारण तुम्ही म्हटलं राज्य शासनाच्या सहसचिवाच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेले, माझं सजेशन आहे की सचिव असला पाहिजे याच्यामध्ये सहसचिवापेक्षा. हा, तर कारण हा आयोग आहे, राज्याची त्याची पूर्णपणे व्यापक संकल्पना आहे, त्यामुळे अधिकारी सुद्धा राज्याचा, मी सहसचिवाला आवाका नसतो असं म्हणणार नाही, परंतु सचिवाला कामाचा अनुभव आणि म्हणून माझं सजेशन राहील की याच्यात सचिव असला पाहिजे. दुसरं ड मध्ये आपण भारतीय पोलीस सेवेतील म्हटलेलं आहे. माझं म्हणणं आहे की महानिरीक्षक दर्जाचा असं याच्यात असावा, असं एक माझं सजेशन आहे याच्यामध्ये. कारण खऱ्या अर्थानं हे विभाग आपण करत असताना, हा आयोग नव्यानं करत असताना मला असं वाटतं बऱ्याच याच्यात सगळे सदस्य बरेच जण बोलतील, परंतु ज्या पद्धतीनं आदिवासीवर अन्याय, अत्याचार आत्याच्या घडीला करतो, तुम्ही रोज बघा कुठं रस्ता नाही, कुठं होडीतून जातात, कुठं शाळा नाही. आत्ता काल परवा कुठलं तरी एक आलं, एक आदिवासी महिला हॉस्पिटलला आली, तिला यायला 8 तास लागले. 8 तास आल्यानंतर तिथेही तिला सुविधा नाही मिळाली. नाशिकला गेली, 18 तास झाले, मूल तिच्या गर्भातलं मेलं, बाळ मेलं तिच्या गर्भातलं. आणि मेल्यानंतर, बाळ गेल्यानंतर सुद्धा तिला ॲम्ब्युलन्स भेटली नाही, तिला बसनी जावं लागलं आणि एका प्लास्टिकच्या पिशवीत तिचं मृत बाळाचा देह घेऊन जावं लागलं. अशा प्रकारे आदिवासी बांधवांची स्थिती आहे. ही आपल्या महाराष्ट्रात आत्ता घडलेली घटना आहे, तुम्हालाही चांगल्या पद्धतीनं माहिती असेल. आणि हे आपलं पुरोगामी राज्य, आपण मोठं मेट्रोवर गप्पा मारतो, लिंक वेगवेगळ्या रोडवर, वेगवेगळ्या प्रोजेक्टवर, बुलेट ट्रेनवर गप्पा मारतो, परंतु या सगळ्या गोष्टी बघितल्या, सकाळी शिक्षणावर चर्चा होत असताना जवळपास 3000 गावामध्ये जे आदिवासी शाळा असण्याची आवश्यकता आहे त्या शाळा नाही आपल्या राज्यामध्ये. आज काही आत्ता भंडाऱ्याची घटना मी गोंदियाची, तुमसरची एका ठिकाणी मी बघितली, आदिवासी बांधवाला शाळेमध्ये प्रवेश दिला नाही. आणि मग हे आपल्या महाराष्ट्रात अशा घटना होत असताना आपण अशा पद्धतीनं नवीन विधेयक आणत असताना खऱ्या अर्थानं या अनुसूचित जमातीच्या हिताचं संरक्षण आपण करतो का? आता हे झालं तर लगेच आदिवासी जमाजाती किंवा अनुसूचित जमातीच्या वर्गामध्ये काय फरक पडेल, असं आपल्याला वाटत असेल तर या हे विधेयक व्हावं, हे बिल पास व्हावं, याच्याविषयी काही प्रश्न नाही. परंतु हे बेसिक प्रश्न आदिवासींचे आजही जसेच्या तसे सभापती महोदय आपल्या राज्यामध्ये आहेत. आणि म्हणून मान्य मंत्री महोदय प्रामाणिक माणूस आहे, साधा सरळ माणूस आहे. बाकीच्या म्हणजे शिरसाट साहेब तुम्हालाही तसंच म्हणेल मी, <laughs> परंतु एक अनुसूचित जातीचं कामकाज बघितणारे हो ना, <laughs> याच्यात नाही या भानगडीत, त्यांचा विषय नाही. <laughs> परंतु सभापती महोदय, मी ह्या दोन सुधारणा आपल्या माध्यमातून या विधेयकात केलेल्या आहे. परंतु अनेक आदिवासी बांधवांना आजही सर्टिफिकेट मिळत नाही, आजही आदिवासी बांधवांना सर्टिफिकेट मिळत नाही. त्याचे वडील आदिवासी म्हणून सर्टिफिकेट, पण मुलांना सर्टिफिकेट मिळत नाही. महादेव कोळी असेल, अन्य जमातीचं, वडिलांना आदिवासीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे, परंतु मुलांना मिळत नाही. कोणता कायदा हाच कळत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात जर विचार केला तर वडिलांना आदिवासीचं आहे, काकाला आदिवासीचं सर्टिफिकेट आहे, पण मुलांना मिळत नाही. मग शिक्षणाची त्याला सुविधा मिळत नाही. अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे. मागच्या काळात जे ग्रामपंचायतीचं काल विधेयक आलं, अनेक आदिवासींच्या राखीव जागा ज्या आहेत ग्रामपंचायतीच्या रिक्त राहिलेल्या, रिक्त सर्टिफिकेट अभावी, साधं सर्टिफिकेट सुद्धा देत नाही, व्हेरिफिकेशन तर फार लांब. आणि मग ही सगळी आदिवासींची स्थिती असताना मला असं वाटतं हे विधेयकाचं स्वागत निश्चित करू, कारण आदिवासी बांधवांना जास्तीत जास्त पद्धतीनं न्याय मिळाला पाहिजे. पण हा न्याय मिळत असताना येणाऱ्या काळामध्ये आदिवासींची दुरावस्था आहे या राज्यामध्ये झालेली, या सुधारणेसाठी सुद्धा पाऊल उचलण्याची आवश्यकता आहे. म्हणून हे जे बिल येणार आहे याच्या माध्यमातून आदिवासींच्या जीवनात सुद्धा जास्तीत जास्त सकारात्मक गोष्टी येवोत अशा प्रकारची आपल्या मार्फत मी सरकारला आवाहन करेल. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद सभापती महोदय.
मोशन मागे घेतला.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.